नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण एक कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि ते कांद्याचं म्हणजे बियाण्याचं उत्पादन घेत असतात आणि हे कंपनीमार्फत असतं, याला भावसुद्धा फिक्स असतो. आता नेमकं यांना या शेतीमधून किती उत्पन्न मिळतं, त्यासाठी खर्च किती लागतो किंवा जो कांदा खरेदी करावा लागतो तो काय भाव घ्यावा लागतो, त्यासाठी फवारणीचा खर्च असेल, खतांचा खर्च असेल. आता त्यांनी ठिबक केलेलं आहे, ठिबक काय दरवर्षी करण्याची गरज नाही. आता आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया की नेमका यासाठी त्यांना खर्च किती येतो. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर पंढरीनाथ नळगे.
बरं, कोणत्या कंपनीकडून घेतलेले आणि काय भाव असतो या कांद्याचा, कसा असते?
कांदा सिडको कंपनीकडून घेतलेला आहे.
हां,
कांद्याचा भाव 3500 रुपये क्विंटल.
बरं. आता किती क्षेत्र आहे तुमचं हे कांद्याचं?
20 गुंठे सरासरी.
20 गुंठे. 20 गुंठ्यात किती बसला आहे?
हां, 10 क्विंटल कांदा बसला आपला.
10 क्विंटल म्हणजे 35,500 रुपयाचा.
हा,
बरं, ही लागवड कधी केली तुम्ही?
लागवड करून तरी 2.5 महिने झाले जाऊन.
2.5 महिने.
हां,
बरं, आता कोणता कांदा आहे, भुरका आहे का लाल आहे?
आपला लालच कांदा रेग्युलर.
लाल.
हां
बरं बरं. आता याला कसा म्हणजे खर्च कसा येतो तुम्हाला बियाण्याचा? आता बियाण्याचा तर झाला समजा ते कांद्याचा 35,000, पण नंतर फवारणी असेल, खत असेल, याचा खर्च कसा आहे?
हां. फवारणी आणि खताचं टोटल इथली खताचं म्हटलं तर 10,000 आणि फवारणी सरासरी 6-7 हजार रुपये येते.
बरं, आता किती होईल कांदा या 20 गुंठ्यामध्ये?
हां, तरी 3 ते 4 क्विंटल होण्याची अपेक्षा आहे.
4 क्विंटल. याला भाव काय मिळतो बरं?
60,000 रुपये क्विंटल बियाण्याचा भाव.
बियाण्याचा 60,000 रुपये.
हां,
बरं, जर मार्केटला भाव कमी झाले तर कंपनी 60,000नंच घेते का वाढवून देते, कसं कसं असते?
मार्केटला किती बी भाव पडले तरी 60,000 आपला कंपनीचा भाव फिक्सच राहणार.
हां, फिक्स राहणार. आणि समजा मार्केटचे भाव वाढले, 80,000 रुपये क्विंटल झाला, तर कंपनी तुम्हाला वाढवून देते का 60,000नंच देते?
हां, मग मार्केटचे भाव वाढल्याच नंतर थोडाफार भाव वाढतो ना कंपनीचा पण.
कंपनी देते का पण वाढवून तसे?
हा, देते वाढून कंपनी देते, तशी काय अडचण नाही.
बरं, तर म्हणजे समजा 3-4 क्विंटल होतं का हे? 3-4 क्विंटल
हो, 3 क्विंटल तर सरासरी व्हायलाच पाहिजे.
म्हणजे 1,80,000 रुपयाचा.
हां,
आणि खर्च किती येतो याला एक सरासरी टोटल?
खर्च आपण सरासरी म्हटलं तर 50 ते 55 हजारापर्यंत पकडला.
म्हणजे 35,000 हे प्लस त्याच्यात खतं, फवारणी आणि ठिबक तर तुमचं पहिलंच आहे म्हणता ना.
हां हां हां, सगळं टोटल. हो, पहिलंच आहे बघ.
बरं, आणि मशागतचा वेगळा समजा.
हां, मशागतचं ते तर मग आपलं जनावरच आहे ना, त्याचा काय विषय नाही.
हां, म्हणजे एक 50-55 हजार रुपये तुमचा याचा खर्च.
हो,
बरं, किती महिन्यात पीक निघतंय?
हे पीक निघायला तरी 5-5.5 महिने लागतात.
6 महिने सरासरी समजा, 6 महिन्याचं पीक, यासाठी 50 ते 55 हजार रुपये खर्च आणि उत्पन्न 1,80,000 रुपये.
हा, सरासरी 6 महिने. हां. हां. हां.
बरं, यासाठी बरं अडचणी काय काय आहेत नेमक्या याला घेण्यासाठी? कोणत्या याच्यावर रोग पडतात का, किंवा काही शेतकऱ्याला काय सांगू शकता तुम्ही की यावर कोणत्या अशा अडचणी येतात या पिकावर?
त्याच्यावर रोग काय करप्याचा प्रादुर्भाव होतो फक्त जास्त करून, आणि कांदे म्हणजे वाकडे होतात समजा.
बरं, हां, बरं
बस तेवढंच, बाकी काही सांभाळायची गरज नाही समजा. मग बाकी आपलं रेग्युलर खतं वगैरे सोडणे बस.
बरं. आता ही कंपनी आपल्या जागेवरून माल नेते का आपल्याला नेऊन पोहोच करावं लागतंय?
ते कंपनीला जालन्याला नेऊन घालावं लागतं बी.
नेऊन घालावं लागतं.
हां.
बरं, तुमच्या नाव आणि गावाचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर पंढरनाथ नळगे, गाव वैद्यवडगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते वैद्यवडगावचे शेतकरी आणि यांचा हा कांदा आहे 20 गुंठे. 20 गुंठ्यामध्ये सरासरी 3 क्विंटलपर्यंत त्यांना का या कांद्याचं उत्पादन होतं आणि या कांदा लागवडीसाठी जो खर्च आहे तो आहे 35,000 रुपये बियाण्याचा म्हणजे कांद्याचा खर्च. त्यानंतर फवारणी असेल, खतं असतील आणि जी मशागत आहे समजा ती तर स्वतः करतात, पण जो काही नगदी खर्च लागतो तो 50 ते 55 हजार रुपये यांना यासाठी लागतो. आणि उत्पन्न 3 क्विंटल म्हणलं तर ती कंपनी 60,000 रुपये हा फिक्स भाव आहे आणि जर भाव वाढले तर वाढीवसुद्धा ती कंपनी देते, मात्र भाव पडले तरी 60,000 रुपये भाव हा त्यांना फिक्स मिळतो. म्हणजेच यांचं उत्पन्न हे 1,80,000 रुपये होतं आणि या माध्यमातून जो 55-60 हजार रुपये जो खर्च जातो, मग आता तुम्हीच हिशोब लावा की नेमकं मग शेतकऱ्याला किती उरतात आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.